ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. नैना प्रकल्पाअंतर्गत पनवेल तालुक्यातील गावांमध्ये विविध कामांसाठी सॉईल टेस्टिंग केली जात आहे. शुक्रवारी चिपळे-बोनशेत-भोकरपाडा येथे होत असलेली सॉईल टेस्टिंग नैना प्रकल्पबाधित शेतकरी उत्कर्ष समितीच्या वतीने बंद पाडण्यात आली. यापुढे सॉईल टेस्टिंग करू देणार नसल्याचे माजी आमदार बाळाराम पाटील यांनी यावेळी सांगितले. एकशे सत्तर गावांमध्ये नैना प्रकल्प होऊ घातलेला आहे. त्यातील तेवीस गावांमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून नैनाला विरोध कायम आहे. नैनामुळे येथील शेतकरी देशोधडीला लागणार असल्याचे नैना प्रकल्पबाधित शेतकरी उत्कर्ष समितीचे म्हणणे आहे. त्यामुळे येथील नैना प्रकल्प कायमचा रद्द करावा यासाठी शेतकऱ्यांनी अनेक मोर्चे, उपोषणे, आंदोलने केली. मात्र शासनाने केवळ फसवणूक केला असल्याचा आरोप माजी आमदार बाळाराम पाटील यांनी केला. शुक्रवारी एकोणतीस नोव्हेंबर रोजी चिपळे-बोनशेत-भोकरपाडा येथे नैना अंतर्गत सॉईल टेस्टिंग होत असल्याची माहिती नैना प्रकल्पबाधित शेतकरी उत्कर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांना मिळाली. यावेळी माजी आमदार बाळाराम पाटील यांच्या नेतृत्वाखाली शेकडो शेतकऱ्यांनी या ठिकाणी धाव घेतली आणि येथील सॉईल टेस्टिंग बंद पाडली. चिपळे हद्दीत एका शेतकऱ्याच्या जागेत बांधकाम व्यावसायिकाचा प्लॉट नैनाने दिलेला होता. मात्र सातबारा शेतकऱ्याच्या नावे असताना देखील बांधकाम व्यावसायिकेने या ठिकाणी काम सुरू केले होते. त्या ठिकाणी जाऊन देखील नैना प्रकल्पग्रस्त शेतकरी उत्कर्ष समितीने तेथील काम बंद पाडले. शेतकऱ्यांवर अन्याय होऊन शासन नैना प्रकल्प लादत असेल तर त्या प्रकल्पाला आमचा विरोध कायम असेल, असे माजी आमदार बाळाराम पाटील यांनी सांगितले. यावेळी शेकडो शेतकरी उपस्थित होते.
तर राहायला आलाय तो रहिवासी, चाळीतलेही बिल्डिंगचे
हा जो आपला विषय बोनशेत भोकरपाडा जेवढं काय आहे ते सगळं
सर, आमचा पण गावामध्ये मी ठेकेदार आहे. हे सेम ह्यांचाच प्रॉब्लेम आहे आमचा पण.
फक्त आपण एकजूट राहिले पाहिजे.
सगळ्यांच्या विषयांना मार्ग एकच आहे. आता परत एक दोन चार दिवसात मी बैठक घेतो आणि त्याच्यानंतर आपण नवीन कोणी मुख्यमंत्री होतील, कोणी नगरविकास मंत्री होतील, कोणी जिल्ह्याचे पालकमंत्री होतील, त्यांना शिरस्त्यानुसार आपले अर्ज देऊ, विनंत्या करू. जे कोणी विरोधी पक्षात आमदार आहेत, विरोधी पक्ष नेता तर कोण होय होणार नाही, गटनेते जे असतील काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेनेचे, त्यांना भेटून निवेदन देऊ आणि हा विषय नागपूरच्या डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये हिवाळी घ्या म्हणून विनंती करू. देवेंद्र फडणवीसांनाही तशा पद्धतीनं भेटायचा प्रयत्न आपण करू. शेवटी हे सगळं आहे ते जे कोणी सत्तेत असतात त्यांना भेटणं हे गरजेचंच असतं. आपण प्रयत्न करू, यश आलं ठीक, नाही तर सगळ्यात मोठा हत्यार आपल्याजवळ आंदोलन हा आहे. आज आम्हा लोकांना जे काही मिळलंय पलीकडे नव्या मुंबईच्या प्रकल्पामध्ये आमची तिसरी पिढी आज चांगल्या, कोण रेंज रोवर मध्ये फिरतो, कोण ऑडिट फिरतो, कोणी मर्सिडीज मध्ये फिरतो, ते त्यावेळेला दिबा पाटील, माझे वडील दत्तूशेठ पाटील, जनार्दन भगत या मंडळींनी जो आंदोलन केला, ज्याच्यामध्ये एक्क्याऐंशी चौऱ्याऐंशीच्या दरम्यान पाच शेतकरी हुतात्मे झाले, त्या लढ्यामुळे काही निर्णय मिळाले म्हणून फिरतोय. अदरवाईज आमची अवस्था ही तुमची आज जी व्हायला मागते तशी असते. दुर्दैव असं आहे, आमची दहा गावं तिथं विस्थापित झाली विमानतळात. दहा गावांना आम्हाला पुनर्वसनाचा पॅकेज बरा मिळाला, चांगला बरा मिळाला, हरकत नाही, आम्ही संघर्ष करतोय म्हणून. म्हणजे आठ वर्षापूर्वी तिथं आम्हाला त्यांनी घर मोडत असेल तर जो पाया असेल पायाच्या तिप्पट जागा दिली घर बांधायला आणि पंधराशे रुपये स्क्वेअर फुटाला बांधकाम खर्च दिला, वर्षभरापर्यंत भाडं दिलं घर बांधून होईपर्यंत. पण तुमच्याकडला प्रोजेक्ट त्याच्यानंतर आठ वर्षांनी येतोय, इथं घर मोडलं तुमचं तुम्ही बघा, जागाही नाही, पैसेही नाही, भाडंही नाही, असा सगळा प्रकार आहे. तर याच्यामध्ये बाकी आता राजकारणाचा मोसम होता, राजकारण झालं, आमदारकीची निवडणूक झाली, ज्यांनी ज्याला द्यायचं त्याला. नंतर त्या संदर्भात आमच्यावर पोलीस स्टेशनला एकशे आठ खाली गुन्हा दाखल करतो म्हणून पी आय बोलला होता, खांदेश्वर पोलीस स्टेशनचा इन्स्पेक्टर. त्या ठिकाणी मी जाऊन बसलो, मला दाखल कर गुन्हा, माफी मागितली त्यांनी. त्याच्यानंतर ह्या रूम आपण बांधल्या. एस के नाईकचा याच्यात वाटा मोठा होता रूम बांधताना, त्यावेळेस तुम्हीच पैसे काढून तुम्हीच माणसं लावून बांधल्या. आता आम्ही मंडळी, तुम्ही आहातच समजा इथं माझ्या आधीच हजर आहेत, आम्ही मंडळी इथले शेतकरी, इथले गावकरी, इथं राहायला आलेले रहिवासी, या सगळ्यांच्या विषयासाठी सातत्यानं अकरा वर्ष बारा वर्ष भांडतोय. भांडल्यानंतरही म्हणजे अकरा वर्ष आपण त्यांना काही करू दिला नाही, पण आता सरकार रस्ते बिस्ते करायच्या मागे आहे, तर आपल्याला या विषयामध्ये भांडावं लागणार आहे. कुणी काही जरी बोलला तरी जर आपल्याला रात्रीची झोप चांगली मिळायची असेल तर आपल्याला आंदोलन करावं लागणार आहे, तसं काही होणार नाहीये. आपण प्रयत्न करतोय, पालकमंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्याच्यानंतर नगरविकास मंत्री सगळ्यांना भेटतोय, निवेदन देतोय. विधिमंडळात मी परि विधान परिषदेत होतो, तिथेही विषय मांडले. एकनाथ शिंदेनी खोटी आश्वासनं दिली, पण पुढं काय होत नाही. तर आपला प्रयत्न राहील, फक्त शिस्तीत आणि म्हणजे हे ठेवून दम धरून आंदोलन करावा लागेल. सोप्यानी हा विषय सुटणारा नाही आहे. आपण दर वेळेला मोर्चे काढा, पाईप.
नैनाच्या वतीने एल अँड टीला सॉईल टेस्टिंगचं काम देण्यात आलेलं आहे. आज हे काम भोकरपाडा आणि बोनशेत चिपळे या ठिकाणी चालू होतं. तर नैना प्रकल्पग्रस्त शेतकरी उत्कर्ष समितीच्या वतीने माजी आमदार बाळाराम पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या ठिकाणचं काम बंद करण्यात आलेलं आहे. तर आपण काय सांगाल?
या ठिकाणी नैनाच्या वतीनं एल अँड टीला इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटचं जे काम दिलेलं आहे त्या कामासाठीची पहिली टप्पा म्हणून सॉईल टेस्टिंगचं काम एल अँड टीनं सुरू केलेलं होतं. आज भोकरपाड्यावर दोन ठिकाणी एल अँड टीचं सॉईल टेस्टिंगचं काम चालू होतं. आम्ही मंडळी प्रकल्पग्रस्त शेतकरी, गावकरी, त्या ठिकाणी जे रहिवासी राहतात, ज्यांची घरं या इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटमध्ये जाणार आहेत, पडणार आहेत, असे रहिवासी सारे एकत्र आलो आणि एल अँड टीच्या त्या कॉन्ट्रॅक्टर्सना आम्ही सॉईल टेस्टिंगचं काम बंद करण्याची विनंती केली. त्यांनी ते काम बंद केलेलं आहे आणि जोपर्यंत शेतकऱ्यांचा, गावाचा आणि त्या रहिवाशांचा विषय तडीस जात नाही तोपर्यंत आपण काम करू नये अशी आम्ही त्यांना विनंती केली आणि त्यांनी ती मान्य केली. तदनंतर आज इथं बोनशेतमध्ये कुणीतरी एक जकोटिया की कनकिया नावाचा बिल्डर आहे, एक शेतकरी आपल्या गावचे आहेत रामचंद्र पाटील नावाचे, त्यांच्या शेतामध्ये पोकलेन लावून त्यांनी खोदाईचं काम केलेलं आहे. आम्ही त्यांनाही सांगितलं की बाबा तुमचं जे काही कॉन्क्रीटचा माल कालवलेला आहे तेवढा युटिलाइज करा आणि काम बंद करा. त्यांचा कोणीतरी प्रमोद म्हणून सुपरवायझर चिखला गावचाच होता, त्याला तसं सांगितल्यानंतर त्यांनी हे काम बंद करण्याचं मान्य केलेलं आहे. आम्ही आत्तापर्यंत या ठिकाणी सनदशीर मार्गानं सिडकोला, शासनाला सातत्यानं विनंत्या करतोय, अर्ज विनंत्या करतोय, मोर्चे, आंदोलनं, संविधानानं जे अधिकार आम्हाला दिलेले आहेत ते सारं आंदोलनं वगैरे करतोय, पण नैना मात्र एका बाजूला शासनच भक्षकाच्या स्वरूपात असल्यामुळे आणि सत्ताधारी सारे त्या लाभार्थी असल्यामुळे या ठिकाणी कामं पुढं पुढं चालवण्याचं काम शासन करतोय, सिडको नैना करतंय. त्याला प्रतिरोध करण्याच्या दृष्टीनं जिथे कुठे काम चालू होईल तिथं जाऊन त्या ठिकाणचे ग्रामस्थ आणि परिसरातील कमिटी आणि सर्व कार्यकर्ते ते काम बंद करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे आणि त्याची सुरुवात आज झालेली आहे. दोनही ठिकाणचं सॉईल टेस्टिंगचं काम थांबलेलं आहे. या बिल्डरनी देखील काम थांबवण्याचं मान्य केलं आहे. भविष्याच्या कालखंडामध्ये जोपर्यंत शेतकऱ्यांच्या प्रश्नावर, गावाच्या प्रश्नावर आणि या ठिकाणी नव्यानं राहायला आलेली जी मंडळी आहे, ज्यांनी घर विकत घेतलंय त्या रहिवाशांच्या प्रश्नावर सन्मानजनक निर्णय होत नाही तोपर्यंत नैनाला कुठलंही काम करू द्यायचं नाही, हा आमचा निर्धार आहे. त्याची सुरुवात आम्ही मंडळीने आज केलेली आहे.
अनेक गावचे प्रकल्पग्रस्त या ठिकाणी एकवटलेले आहेत. भोकरपाड्याचे ग्रामस्थ असतील, बोनशेतचे ग्रामस्थ असतील, त्या त्या ठिकाणी जमा झालेले आहेत. आणि एक सिडकोला इशारा म्हणावं हरक म्हणायला हरकत नाही की तुम्ही कुठल्याही परिस्थितीत काम पुढे रेटू शकणार नाही, याची सुरुवात आज आम्ही केलेली आहे आणि भविष्यात याची तीव्रता आणखी वाढवली जाईल.